पूर्ण परिवर्तनची रणनीती असणार आहे. जो स्थानिक निवडणूक आहे, स्वराज्य शक्ती सेना पूर्ण ताकदीने लढणार आहे. त्याच्यासाठी आज लातूरमध्ये स्थानिक निवडणुकीमध्ये जास्त जास्त लोक जे सामाजिक कार्यमध्ये गेले 30-30 वर्षापासून आहे, ज्यांना संधी भेटली नाही, असे लोकांचा मी आवाहन करते की स्वराज्य शक्ती सेनामध्ये तुम्हाला संधी आहे, तुम्ही पुढे या. आणि जे स्थानिक निवडणुकीचे जे मुद्दे आहे, नाली, रस्ते, बिजली, पाणी, आज लोकांना न्याय भेटत नाही, शाळामध्ये जाण्यासाठी रस्ता नाही आहे, पाणी नाही आहे, आज महिलांच्या हातामध्ये रोजगार नाही आहे, शेतकरींना न्याय भेटत नाही, पीक विमा भेटत नाही, सगळी योजनाचा फक्त भ्रष्टाचार करून मोठे मोठे मंत्री संत्री लोक फक्त गेले 80 वर्षापासून भ्रष्टाचार करत आहे, ज्याच्यामुळे आज आपला मराठवाडा, आपला महाराष्ट्र 80 वर्ष मागे आहे. आज तुम्ही बघू शकता, अगोदरचे कालमध्ये जे लोग अंग्रेजों से जो लोग लड़ते थे उनको जेल में डाला जाता था. आज महाराष्ट्र की परिस्थिति ऐसी है, जो अपने हक के लिए लड़ते हैं उनको जेल में डाला जाता है. तो ये सगळी गोष्टीसाठी आज स्वराज्य शक्ती सेना जे आहे, मी पक्ष काढलेला आहे और येणारी सगळी निवडणूक आम्ही लढणार आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.